अपूर्वा, अगं अपूर्वा, चहा झाला की नाही? मला गोळ्या घ्यायच्या आहेत, किती उशीर झाला? ज्योतिताई त्यांच्या सुनेला विचारत होत्या. आई, अहो साखर संपली आहे, थोडीच होती. मग यांना कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून यांना चहा करून दिला. अगं संपली म्हणजे काय? घरात आजारी माणूस आहे, चहा सारखा लागतो. मग तू लक्ष का नाही ठेवलं? जा आता पटकन घेऊन ये, ज्योतिताई म्हणाल्या. आई, अहो माझ्याकडे पैसे नाहीये. तुम्हाला तर माहिती आहे की ह्या महिन्यात तुमच्या मुलाने घर खर्चासाठी पैसेच दिले नाहीत. त्यामुळे या महिन्यात सामान भरलं नाही. जे आहे त्याच्यातच भागवावं लागणार आहे, अपूर्वाने सांगितलं. अगं घरात आजारी माणूस आहे, यांचं खाणं पिणं वेळेत नको का व्हायला? या सगळ्यांची शिक्षा आम्ही या वयात भोगायची का? आणि साखर आणायला तुझ्याकडे 20-30 रुपये देखील नाहीत का? ज्योतिताई आता चिडल्या होत्या. आई, आता अडचणीच्या वेळी थोडं समजून घ्यायला शिका. एक दिवस चहा नाही प्यायला तर काही होत नाही, असं म्हणत अपूर्वा रागाने तिच्या खोलीत निघून गेली. ज्योतिताई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अवाक होऊन बघत बसल्या. या घरात काडीची किंमत उरली नाही. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं. नात्यांचे मोल कधी जाणणार ही मुलं, असं स्वतःशीच बोलत त्या खोलीत गेल्या. त्यांच्या कपाटात ज्योतिताईंनी अडचणीच्या वेळेसाठी थोडे पैसे ठेवले होते. त्यातील काही पैसे घेऊन स्वतः जाऊन त्या सामान घेऊन आल्या. आल्यावर त्यांनी दिनकररावांसाठी चहा केला आणि त्या चहा आणि आणलेला ब्रेड घेऊन खोलीत गेल्या. दिनकररावांना भूक तर लागली होती. ते खोलीत निपचित पडून होते. परिस्थितीपुढे हतबल झाले होते. त्यांनी ज्योतिताईंच्या डोळ्यातील भाव ओळखले आणि अपराधी असल्याप्रमाणे त्यांची नजर झुकवली. हे घ्या, खाऊन घ्या, चला, गोळ्या घ्यायच्या आहेत. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हातारपणी एकमेकांच्या साथीने आयुष्य काढायचे आहे. मुलाच्या आणि सुनेच्या आधारांची काही गरज नाही आपल्याला. ज्योतिताई चिडून बोलल्या. माफ कर मला, मी तुझा अपराधी आहे. कदाचित तुझं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. या वयात हे सगळं बघावं लागलं नसतं, दिनकरराव म्हणाले.
तुम्हालाच वंशाचा दिवा पाहिजे होता ना? भोगा आता, काय दिवे लावतोय तुमचा मुलगा बघा. ज्योतिताई चिडून बागेत निघून गेल्या. दिनकरराव चहा पाणी करून शांतपणे डोळे मिटून त्यांच्या खोलीत पडून राहिले आणि भूतकाळ त्यांच्या मनात सुरू झाला. साधारण 30 वर्षांपूर्वी दिनकरराव सुर्वे खिशात अवघे 20 रुपये घेऊन लातूरला आले होते. काय करायचं, कुठे जायचं काही माहीत नव्हते, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा एवढं मनात पक्क होतं. लोकांच्या दुकानात काम करून, वेळी उपाशी झोपून थोडेफार पैसे साठवून त्यांनी चपलांचं दुकान चालू केलं आणि बघता बघता सुर्वे फुटवेअर लातूरमधील सुप्रसिद्ध चप्पलचं दुकान बनलं. नंतर त्यांचं लग्न झालं. ज्योतिताईंना दिवस गेले. दिनकररावांना मुलगा पाहिजे होता. तपासणी करून मुलगी आहे म्हणून त्यांनी 3 वेळा गर्भपात केला आणि चौथा वंशाचा दिवा म्हणजेच अभिजित झाला. सगळं कसं चांगलं सुरू होतं. अभिजित दिनकररावांचा लाडका एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे दिनकररावांनी सगळी सुखं त्याच्या पायाशी आणून ठेवले होते. अभिजितला प्रत्येक गोष्ट आयती मिळाल्याने त्याला कष्ट करायची सवयच नव्हती. ज्योतिताईंनी दिनकररावांना खूप समजावले की पोराला कष्ट करू द्या, स्वतःच्या पायावर उभे राहू द्या. पण दिनकररावांनी काही ऐकले नाही. ते म्हणायचे, सगळं कमवलं आहे ते मुलासाठीच आहे. म्हणतात ना, अति लाड उतू जातो. तसंच अभिजितला नको त्या गोष्टींचा नाद लागला. जुगार खेळणे आणि कमी दिवसात जास्त पैसे कमवण्याच्या नादात त्याने जमिनी, दुकान सगळे गहाण ठेवले. कर्जाचा डोंगरच रचला. दिनकरराव तर अगदी परवापर्यंत मुलाच्या संसाराचा गाडा ओढत होते. त्याचे कर्जाचे हप्ते भरणे, घरात सामान भरणे सगळं करत होते. पण अचानक त्यांना अर्ध पॅरालिसिसने ग्रासले. ते अंथरुणाला खिळले आणि मग अभिजितवर घराची जबाबदारी आली. पण कधी कष्टाची सवय नसल्याने तो होतं ते सगळं गमावून बसला. कर्जबाजारी होऊन दुकानसुद्धा विकून बसला आणि आता फक्त दिनकररावांकडे होतं ते फक्त आणि फक्त त्यांचं हक्काचं घर. त्यामुळे भूतकाळातील गोष्टींमुळे दिनकररावांच्या डोळ्यात अश्रू आले. पण आता खूप उशीर झाला होता. वेळीच त्यांनी ज्योतिताईंचं ऐकून अभिजितला स्वावलंबी बनवले असते तर आज परिस्थिती वेगळी असती. पण आता पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरलं नव्हतं.
पायाच्या आवाजाने दिनकरराव भानावर आले. बघतात तर अभिजित त्यांच्या खोलीत आला होता. दिनकररावांच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याने विचारले, बाबा काय झाले? मी खूप त्रास दिला आहे ना तुम्हाला? म्हणून आज मी तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट करणार आहे. दिनकररावांनी विचित्र नजरेने त्याच्याकडे पाहिले. हे बघा बाबा, तुमचा आणि आईचा आरोग्य विमा काढला आहे. तुमची या कागदपत्रावर सही पाहिजे, अभिजित बोलला. अभिजितचे बोलणे ऐकून दिनकररावांना बरं वाटलं. ते उठून बसले. आजारपणामुळे त्यांना अशक्तपणा आला होता. बोलायची ताकद नव्हती त्यांच्यात आणि त्यांची दोन्ही डोळ्यांची दृष्टीसुद्धा कमी झाली होती. त्यांनी हाताने खूण करून ती कागदपत्रे अभिजितकडून मागून घेतली, पण कमी दिसत असल्याने त्यांना ती काही वाचता आली नाही. त्यांनी थरथरता हात मायेने अभिजितच्या डोक्यावरून फिरवला. अभिजितने त्यांच्या हातात पेन दिला. तितक्यात ज्योतिताई आल्या. त्या खोलीत आल्या आणि अभिजितला दिनकररावांच्या खोलीत पाहून त्यांना आश्चर्य वाटले. इतक्या दिवसात वडिलांची साधी चौकशी पण न केलेला मुलगा आज चक्क येऊन त्यांच्यासमोर बसला होता. अभिजित, तू आज बाबांच्या खोलीत कसा काय? ज्योतिताईंनी विचारले. अगं आई, काही नाही, ते जरा काम होतं म्हणून आलो होतो. असू दे, नंतर येतो, असं म्हणत अभिजित घाबरून तिथून उठू लागला. त्याच्या चेहऱ्याकडे बघून ज्योतिताईंना जरा संशय आला. काय काम होतं आणि तुझ्या हातात काय आहे? ज्योतिताईंनी विचारले. अगं बघ, माझा मुलगा किती काळजी आहे त्याला आपली. त्याने विमा काढलाय आपला, दिनकरराव थरथरत्या आवाजात म्हणाले. होय, बरं, बघू बरं. मग असं मला बघून लगेच निघालास का? दाखव जरा ते कागद, ज्योतिताई अभिजितला बोलल्या. अगं असू दे आई, मी नंतर कधीतरी घेईन सही. बाबांना आराम करू दे, असं बोलत अभिजित तिथून निघू लागला. तेवढ्यात ज्योतिताईंनी त्याच्या हातातील कागद हिसकावून घेतला आणि त्या वाचू लागल्या. अगं आई, अगं दे तो कागद. पण ज्योतिताईंनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्या वाचू लागल्या. वाचून झाल्यावर ज्योतिताईंनी एक नजर अभिजितकडे टाकली आणि जाऊन त्याच्या एक कानाखाली लावली. लाज वाटत नाही तुला? बाबांना अजून किती फसवणार आहेस? विम्याचे कागद सांगून हे घर तुझ्या नावावर करायचे कागदपत्र करून आणलेस. बापाचं मृत्यूपत्र तयार करून आणलंस. अरे तुझ्यासारख्या मुलाची आई होण्यापेक्षा मी वांझोटी राहिली असते तर बरं झालं असतं. अरे म्हातारपणी हे काय दिवस दाखवलेस आम्हाला?
अजून काय केलं पाहिजे तुझ्यासाठी? फक्त हे घर राहिलं आहे, बाकी सगळं तर तू विकून मोकळा झालास. लाज नाही वाटली तुला वडिलांना फसवताना? ज्योतिताई आता चांगल्याच भडकल्या होत्या. आई, अगं मी इतका अडचणीत आहे, इथे खायचे प्यायचे हाल चालले आहेत आणि तुमचा जीव या घरात अडकला आहे. मला संकटात साथ देणं, त्यातून वर काढणं ही तुमची जबाबदारी नाही का? अभिजित आता आवाज चढवून बोलत होता. त्याचा आवाज ऐकून अपूर्वा त्याची बायकोसुद्धा तिथे आली. तू अडचणीत आहेस तर ते काय आमच्यामुळे? तुझ्या कर्माची फळं भोगत आहेस. आम्हाला आमचं कर्तव्य शिकवतोयस आणि तुझं म्हाताऱ्या आईवडिलांप्रती काही कर्तव्य नाही का रे? सगळं आम्ही आमच्या जीवावर करतोय. यांचा इलाज सुद्धा माझे दागिने मोडून करतोय. एका रुपयासाठी सुद्धा तुझ्यावर अवलंबून नाही आम्ही. अजून काय केलं पाहिजे? हे घर मोठ्या कष्टाने उभं केलं आहे आम्ही. तुला काय कळणार रे कष्टाची किंमत? तुला सगळं आयतं मिळालं आहे ना? ज्योतिताईंचा पारा चढला होता. आई, अहो पुढे मागे दुसरं घर करता येईल. आत्ता हे विकून भाड्याने राहू कुठेतरी. यांच्या डोक्यावरचं कर्ज तरी जाईल, अपूर्वा बोलली. आम्ही या वयात भाड्याच्या घरात राहणार नाही. तुम्हाला काय करायचंय ते करा, ज्योतिताई बोलल्या. मग आम्ही वेगळं राहतो. तुमचा स्वयंपाक पाणी मला जमणार नाही. आम्ही दोघे काहीही करून खाऊ, अपूर्वा म्हणाली. खुशाल वेगळे राहा. सून म्हणून तुझ्याकडून आता माझी काहीच अपेक्षा नाही. नका खायला घालू आम्हा म्हाताऱ्यांना. बास, आता पुरे झालं. जा इथून, यांना आराम करू दे, ज्योतिताई म्हणाल्या. दोघे पण रागात खोलीच्या बाहेर निघून गेले. ज्योतिताईंनी खोलीचे दार लावले आणि डोक्याला हात लावून रडत बसल्या. दिनकरराव गुपचूप पडून राहिले. आज थोडाफार मुलावर विश्वास उरला होता, तो पण गेला. ह्या विचारात ते शांत झाले. असेच काही दिवस गेले. अभिजित आणि अपूर्वाने ज्योतिताई आणि दिनकररावांसोबत अबोला धरला होता. ते घर सोडून कुठेही गेले नव्हते, कारण त्यांना माहीत होतं इथे राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एका संध्याकाळी ज्योतिताईंनी अभिजित आणि अपूर्वाला बोलावून घेतले. आम्ही दोघांनी मिळून काही निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सांगायचा आहे.
ज्योतिताई बोलल्या. त्यांना वाटले आई वडील घर विकायला तयार झाले असावेत. ते मनोमन खुश झाले. आम्ही आमच्या पश्चात हे घर तुला देणार नाही. तुला आमच्या प्रॉपर्टीमधून आम्ही बेदखल करत आहोत. ही तुझ्या वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे याचं पुढे काय करायचं हा पूर्णपणे त्यांचा निर्णय आहे. तुम्हा दोघांना 2 आठवड्याचा कालावधी देत आहोत. हे घर सोडून तुम्हाला जावं लागेल. तसे सगळे कागदपत्र आम्ही केले आहेत. ज्योतिताई शांतपणे बोलत होत्या. काय? असं कसं तुम्ही वागू शकता? मला रस्त्यावर काढलं तुम्ही. मी कोर्टाची पायरी चढणार आता. बास, मला माझा हक्क मिळाला पाहिजे. तुम्ही हे घर कोणाला दान करू शकत नाही, अभिजित संतापून म्हणाला. हो, खुशाल कोर्टाची पायरी चढ, दिनकरराव सगळं बळ एकवटून म्हणाले. बाबा, काय बोलत आहात तुम्ही? माझ्यासोबत असं वागणार तुम्ही? तुमच्या लाडक्या मुलासोबत? हो, खूप लाडका माझा मुलगा. तुला माहितीये, तुझ्या आईला दिवस गेले होते तेव्हा त्या काळात गर्भलिंग चाचणी करून मुलगी होती म्हणून बाळ पाडायला लावले होते मी. आणि एकदा नाही, चांगलं तीनदा. ह्याचीच शिक्षा देवाने मला दिली आणि तुझ्यासारखा मुलगा जन्माला आला. त्यानंतर मुलगा आहे हे समजताच किती आनंदी झालो मी, कारण मला वंशाचा दिवा पाहिजे होता आणि म्हणून खूप लाड केले तुझे. सगळं कमवलं तुझ्यासाठी. ही मला किती वेळा सांगायची, लाडाने बिघडला आहेस तू, पण मी दुर्लक्ष केलं. किती अभिमानाने सांगायचो मला मुलगा झाला आहे, पण आज चार चौघात माझं नाक कापलं तू. माझ्या कष्टाची कमाई गमावलीस, तरी तुझ्यावर थोडा विश्वास होता माझा, पण परवा तर तू माझा विश्वासघात केलास. मला नीट दिसत नाही याचा फायदा घेतलास. अरे, तू बापाची काठी बनायला पाहिजे होतास, पण तू तर माझी आधाराची काठीसुद्धा हिरावून घ्यायला निघालास. तुझ्यासारख्या वंशाच्या दिव्यापेक्षा एखादी पणती बरी. पुरे झालं आता, हे घर सोडून जा आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. आईबापाने कधीही मुलांसाठी प्रॉपर्टी कमावून ठेवू नये ही चांगली शिकवण मिळाली मला, असं म्हणून दोघे खोलीत निघून गेले. अभिजितला आता मात्र त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत होता, पण कदाचित आता खूप उशीर झाला होता. 2 आठवड्याने त्याला आणि अपूर्वाला ते घर सोडून जावं लागलं.
त्यानंतर ज्योतिताई आणि दिनकररावांनी त्यांच्या घराचे दार पुन्हा कधी त्याच्यासाठी उघडले नाही आणि उर्वरित आयुष्य घरगुती व्यवसाय करून ज्योतिताई चालवू लागल्या आणि एकमेकांना आधार देत आयुष्य जगत राहिले. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.